काही जण कमेंट करतायत, काही जण बोलतायत की तुम्हाला काही पाकिट भेटलंय का, तुम्ही मॅनेज झालात का?
हा आम्ही सांगतो ना, हा हा
बारा वर्षापासून त्यांना ओळखतात आणि एक सोबत राहिला आहात.
मग ज्याला टेंडर पाहिजे तो खर्च करतो. शंभर दोनशे कोटी टेंडर घेतले त्या लोकांनी. सर्वसामान्यच होत्या. ही माझी गाडी, आमच्या सारख्याच गाड्या होत्या. पाकिट भेटलं दलाल. वयाच्या विसाव्या वर्षी चळवळ सुरू केली होती, आज बावीस वर्ष होत्या चळवळ सुरू करून. तुम्हाला हे चुकीचं वाटतं, पण माझं मन मला सांगतं सुनील कोटकर आता खरं बाहेर आलं पाहिजे. मराठा समाज आणि इतर अठरा पगड जातीचे समाज बांधव गुन्ह्या गोविंदांना नांदत होते. मराठा समाजाच्या दुकानात ओबीसी जात नाही, ओबीसी दुकानात मराठा जात नाही. घालून पाडून बोलणं, वारंवार अपमान करणं, हुडूस हुडूस करणं, अरे का लाचार आहे का आम्ही? विमानाने फिरायला तेच चेहरे, त्यांच्यासोबत गाड्या त्याच चेहऱ्यांच्या.
पण मात्र या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून काही जण कमेंट करतायत, काही जण बोलतायत की तुम्हाला काही पाकिट भेटलंय का, तुम्ही मॅनेज झालात का?
खरं बोललं पाहिजे माणसांना. हा हा आम्ही सांगतो ना, हा हा पाकिट भेटलं, दलाल वगैरे बरेच शिवीगाळ सोशल मीडिया करू लागले. घरात बसून कमेंट नका करू, रस्त्यावरून समाजाकरता काम करावं लागतं, ते करून दाखवा आणि मग कमेंट करा. वीस वर्ष काम करतोय, दोन दशकं झाले. हा बेचाळीस वर्ष वय माझं. वयाच्या विसाव्या वर्षी चळवळ सुरू केली होती, आज बावीस वर्ष होतात चळवळ सुरू करून. हा एकही डाग कॅरेक्टर नाही आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल हे चुकीचं आहे, तर तुम्हाला हे चुकीचं वाटतं, पण माझं मन मला सांगतं सुनील कोटकर आता खरं बाहेर आलं पाहिजे. खूप अति व्हायला लागले, खूप अति व्हायला लागले, किळस यायला लागली मला याची. हा
मग काही जण म्हणत होते की राज्यामध्ये जी जातीय समीकरण आहेत कुठेतरी वाद सुद्धा निर्माण झाला.
अरे जातीय प्रचंड जातीवाद वाढला ना, प्रचंड जातीवाद वाढला महाराष्ट्रामध्ये. याच्या अगोदर जातीवाद होता, पण इतक्या मोठ्या प्रमाणात जातीवाद नव्हता. पर मी जबाबदारी बोलतो, परळी आणि बीड सोडलं, परळी आणि बीड जर सोडलं तर संपूर्ण राज्यामध्ये मराठा समाज आणि इतर अठरा पगड जातीचे समाज बांधव गुन्ह्या गोविंदांना नांदत होते, गुन्ह्या गोविंदांना गावगाडा चालत होता. परंतु आज जर कंडिशन पाहिली महाराष्ट्राची तर फार विचित्र कंडिशन आहे. मराठा समाजाच्या दुकानात ओबीसी जात नाही, ओबीसी दुकानात मराठा जात नाही. प्रचंड प्रचंड जातीवाद पसरलेला आहे. हा मग पुन्हा म्हणत्या प्रामाणिक, अरे हाय बाबा प्रामाणिक जरांगे पाटील, त्याला कोण काय म्हटलं, पण लोकांची मानसिकता ऐकून घेण्याची नाही. जे लगेच दलाल फुटीर पाकिट भेटलं, अरे कमेंट करा ना. इथं लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला संविधान दिलेलं आहे. मला कोणी अडवू शकत नाही. मला गोळ्या जरी घातल्या तरी थांबणार नाही. कोटकर पाटील थांबत नसतो. काहीही बोला, हा पण एक लक्षात ठेवा, आज बोलताय उद्या जाणीव होईल माझ्याची, उद्या जाणीव होईल.
एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तुम्ही सांगितलं होतं गाड्यांचा विषय आला होता, मग जरांगे पाटलांचा जो ताफा निघतो त्याच्यावर खर्च कोण करतं, त्या गाड्या नेमक्या कोणाच्या असतात, हा प्रसंग सांगितला तुम्ही, नेमकं काय प्रकरण आहे?
हो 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 जरांगे पाटील जो लढा उपोषण उपोषणावर लाठीचार्ज झाल्यानंतर जो लढा उभा राहिला प्रचंड संख्येने, चार पाच हजार गाड्या ताफ्यात राहायच्या. त्या गाड्या आमच्यासारख्या सर्वसामान्याच्या होत्या. ही माझी गाडी, हा आमच्यासारख्याच गाड्या होत्या. परंतु घालून पाडून बोलणं, वारंवार अपमान करणं, हुडूस हुडूस करणं, अरे का लाचार आहे का आम्ही? हा का रस्त्यावर पडलो काय? काय खालीवर घालून पाडून बोल, दरवेळेस दरवेळेस घालून पाडून बोलायचं, अपमान करायचा, इतके इतके लाचार आहे का आम्ही? म्हणून लक्षात ठेवा, म्हणून आमच्यासारख्या प्रामाणिक आणि स्वाभिमानी माणसांनी, स्वाभिमानी माणसं दूर गेले जरांगे पाटलापासून. आज जे त्यांच्यासोबत जे बसलेले ते त्यांचे आर्थिक लाभार्थी आहेत. हा, अनेक शंभर दोनशे कोटी टेंडर घेतले त्या लोकांनी.
अच्छा
आता पुरावे नाही माझ्याकडं, पण आज चर्चा अशीच आहे.
अच्छा, म्हणजे आजूबाजूला सध्या जे ज्यांचे जमा होतात.
हा, त्यांचे सगळे आर्थिक लाभार्थी, विमानाने फिरायला तेच चेहरे, त्यांच्यासोबत गाड्या त्याच चेहऱ्यांच्या.
अच्छा,
समाधानाचा विचार करा ना, नुसतं अंधभक्त नका हो ना.
मग याच्या मागे नेमकं तर सगळा जो विमानानं फिरायचा असेल, गाड्यांचा ताफा असेल, तिथला खर्च असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित नाही, पण तुम्ही मागच्या बारा वर्षापासून त्यांना ओळखतात आणि एक सोबत राहिला आहात.
ते जरांगे पाटलाच माहिती, आपल्याला माहिती. मग ज्याला टेंडर पाहिजे तो खर्च करतो.
अच्छा.